तर म्हणतात की वाचन हे एक ज्ञानार्जनाचे साधन आहे. वाचन हे एक संस्कार आणि संस्कृती संवर्धनाचा महत्त्वपूर्ण असा उपाय आहे. वाचन हा एक मने घडविणारा सुसंस्कार आहे व निर्मळ आनंद देणारा आनंद योग आहे. वाचन ही एक अशी शिदोरी आहे जी आपल्याला जीवनभर पुरते. पण आताच्या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात बालकांपासून तर वृद्धांपर्यंत सगळीच माणसे दूरदर्शनाच्या भोवती केंद्रित झालेली दिसतात व तासनतास टीव्ही समोर बसणारी माणसे तर स्वतःसाठी दररोज चार ओळीही वाचायला तयार नाही. परिणामी संस्कृती अधोपतनास व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मग पुन्हा तेच सांगण्याची वेळ आलेली आहे की वाचाल तरच तर वाचाल. मैत्रिणींनो, वाचन हा फक्त एक विरंगुळा नाही, तर तो एक अर्थपूर्ण असा विरंगुळा आहे. कारण मनोरंजनाबरोबरच ज्ञानार्जनाचे प्रमुख हेतू हे वाचनामागचेच तर असतो. आपण खरं तर वेळ जात नाही म्हणून वाचन करण्यापेक्षा वाचनासाठी वेळ काढायलाच पाहिजे. कारण वाचन हे लहानपणी आपल्याला ज्ञान देण्याचे काम करते आणि तारुण्यात शीलरक्षणासाठी विवेक आणि सद्भावना निर्माण करून वार्धक्याच्या काळात आनंद देण्याचे तर काम वाचनच करते. म्हणूनच तर एक ज्येष्ठ साहित्यिक वि. स. खांडेकर म्हणतात की वाचनानेच तर माझ्या जीवनातील आनंदाच्या क्षणांमध्ये अधिक सुगंध भरला आणि दुःखाच्या वेळी संकटाशी लढण्याचे सामर्थ्य हे मला वाचनानेच तर प्राप्त करून दिले. व एक प्रख्यात तत्त्वज्ञ अनंत देसाई यांच्या काळात तर त्यांच्याकडे वाचन करण्यासाठी पुस्तकेही उपलब्ध नव्हती, म्हणून ते पुस्तकांची पाने फाडून ती गोळा करून ते वाचत होते. व एक तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी तर वयाच्या 90व्या वर्षीही वाचन केल्याशिवाय झोपतच नव्हते. वाचनाच्या अशा काही तपश्चर्येमुळे ही लोके अजरामर आणि विद्वान झाली आहेत. म्हणूनच तर आज ज्या लोकांना चांगले वाचता येते, जे लोक साक्षर आहेत, ते लोक तर वाचनाकडे दुर्लक्षच करत आहेत. आणि ज्या लोकांना चांगले वाचता येत नाही त्यांच्या मनात तर निरक्षर असण्याची चणचण भासत आहे. म्हणूनच आपल्याला जर आपली वाचन संस्कृती ही जपवायची असेल तर वाचकांचा वर्ग वाढविलाच पाहिजे आणि संपूर्ण साक्षरता निर्माण करणेही खूपच आवश्यक आहे. आणि आताच्या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात इंटरनेटसारख्या आधुनिक साधनांवर.
प्रचंड असे ज्ञान उपलब्ध आहे. याचा उपयोग तर वाचकांनी केलाच पाहिजे आणि वाचन संस्कृतीला कलंक लावणारे असे विघातक आणि प्रक्षोभक साहित्यांवर बंदी तर घातलीच पाहिजे. व आज जसे प्रत्येक घरात एक देवघर आहे, तसेच प्रत्येक घरात एक ग्रंथघरही असायलाच पाहिजे. प्रत्येक गावात एक मोबाईल टॉवर नसले तरीही चालेल, पण प्रत्येक गावात एक ग्रंथालय असायलाच पाहिजे. कारण मोबाईल टॉवरमुळे अप्रत्यक्ष संपर्क साधणे शक्य होईल, पण संस्कृती विसरून गेलेल्या लोकांना एकत्र आणण्याचे काम हे ग्रंथालय आणि त्यातील पुस्तकांमार्फतच तर शक्य होईल. अभ्यासाला वेळ नाही, शॉर्टकटचा तर काळ आहे. पुस्तके हे बाजारात मिळत नाहीत, गाईड्सचाच तर सुकाळ आहे. प्रार्थना आणि पसायदान पाठ नाही आणि सिनेमाची गाणे मात्र तोंडपाठच आहेत. म्हणूनच तर मैत्रिणींनो, जर आपल्याला ज्ञान आत्मसात करायचे असेल तर रवींद्रनाथ टागोर, पु. ल. देशपांडे आणि लक्ष्मणशास्त्री जोशी व वि. स. खांडेकर यांसारख्या अनेक साहित्यकारांनी लिहिलेल्या लेखांना वाचावेच लागेल. म्हणूनच तर वाचन हे एक संस्कार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद.